SANGLI शहरातील काळीखानजवळ रस्त्याच्या कडेला लघुशंकेसाठी थांबलेल्या एका तरुणाला चाकूचा धाक दाखवून धमकावत त्याच्याजवळील सोन्याची चेन आणि रोख रक्कम असा 75 हजारांचा मुद्देमाल चोरांनी चोरलेला आहे. अधिक माहितीनुसार चोरट्यांच्या मुसक्या पोलिसांनी आवळलेल्या असून या दोघांकडून चोरीतील 65 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर चोरीची घटना ही 13 नोव्हेंबर रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी अमित बबन माळी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. विक्की राजू मोकळे, गणेश हनुमंत पवार अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत, तर विष्णू मुलके हा पसार झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अमित बबन माळी हे दिनांक 13 नोव्हेंबर रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घरी निघाले होते. आपटा पोलीस चौकीजवळ काळ्या खाणीजवळ ते लघुशंकेसाठी थांबले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडून सोन्याची चैन, 10,000 रुपये रोख असा मुद्देमाल जबरी चोरी करून पलायन केले. या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली. विश्रामबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक संशयितांचा शोध घेत असताना गोपनीय माहिती मिळाली की सदरच्या गुन्ह्यातील संशयित हे शिलंगण चौक येथे चोरीतील दागिन्यांची विक्री करण्यासाठी येणार आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी शिलंगण चौक येथे सापळा लावला असता संशयित दोघेजण त्या ठिकाणी आले. त्यावेळी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. यावेळी त्यांच्याकडून 65 हजारांची सोन्याची चैन पोलिसांनी हस्तगत केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.